नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, नैनाने जे कृत्य केलेलं आहे त्याबद्दल सरोज तिला जाब विचारत असते. घरातील सगळेजण जमलेले असतात. सरोज मामी ही नैनाला जाब विचारते हे पाहून राहुलला खूप छान वाटत असतं आणि नैनासुद्धा तिला सडेतोड उत्तर देत असते. इथे आपल्याला पाहायला भेटते अनामिका आणि सोहम हे सुद्धा तिथे बसून घडलेले सर्व प्रकार पाहत असतात. नैना म्हणते, तुम्हाला फक्त मी केलेलंच दिसतं, परंतु एक मॉडेल म्हणून या घरामध्ये माझा विचार केला गेला का? आबासुद्धा तिला बोलू लागतात. त्यावरती ती आबांना म्हणते की तुम्ही नेहमी कलाचाच विचार करता, ती जे करते ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगून करते का? यावरती कला चिडते आणि म्हणते, थांब नैना, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी भान आहे का? नैना म्हणते, वयाने मी मोठे आहे आणि तुला माझं ऐकून घ्यावंच लागणार आहे. कला तिला म्हणते, आता तू माझं ऐकून घ्यायचं, यापुढे तुझे हे असले कारनामे या घरामध्ये खपवून घेतले जाणार नाहीत. या घराचे आदर्श सून या नात्याने मी तुला वॉर्निंग देत आहे.